कलावज्ञजीवोद्धरार्थावतारं कलंकांकतेजोधिकामोदिवक्त्रं खलानीशवादापनोदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेव. सर्वप्रथम सर्वांना गणेशोत्सवाच्या अनंत शुभेच्छा. गणेशोत्सवानिमित्त सुरू केलेला भगवान श्री गणरायाच्या संबंधाने असलेला ग्रंथराज ज्ञानेश्वरीतील मंगलाचरणाच्या ज्या ओव्या आहेत त्यांच्या चिंतनाचा हा आप उपक्रम गेल्या दोन व्हिडिओंच्या माध्यमातून आपण माऊलींच्या दोन ओव्यांचं चिंतन या निमित्ताने केलेलं आहे. आज तिसऱ्या ओवीला आपण सुरुवात करणार आहोत. तिसरी ओवी अशा प्रकारची आहे. हे शब्द ब्रह्म अशेष, तेची मूर्ती सुवेश, तेथ वर्णवपु निर्दोष मिरवत असे. या ओवीला सुरुवात करण्या अगोदर मला एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी सांगावी वाटते. माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये जो गणेश या मंगलाचरणाच्या माध्यमातून साकारलेला आहे तो सहा हातांचा अशा प्रकारचा आहे. आता तुम्ही म्हणाल आपल्याला सर्वत्र चारच हातांचे गणपती दिसतात, मग माऊलींनी सहा हातांचा गणेश कसा साकारलेला आहे? तर याला आधार आपल्याला गणेश पुराणातला मिळतो. गणेश पुराणामध्ये असं वर्णन आपल्याला पाहायला मिळतं की युगपरत्वे म्हणजेच प्रत्येक युगामध्ये गणेशाचं स्वरूप हे भिन्न भिन्न अशा प्रकारचं दिसून येतं. कृतयुगाचा जर आपण विचार केला तर कृतयुगामध्ये दहा हातांचा गणपती बाप्पा दिसतो, ज्याचं वाहन सिंह हे आहे आणि ज्याचं नाव विनायक हे आहे. त्याच्यानंतर आपण त्रेतायुगाचा जर विचार केला तर त्रेतायुगामध्ये सहा हातांचा गणपती दिसतो आणि त्याचं वाहन जे आहे ते मोर आहे. त्याचबरोबर त्याचं नाव जे आहे ते मयुरेश्वर आहे. मोर हे वाहन असल्यामुळे त्याला मयुरेश्वर हे नाव आहे. त्याचबरोबर पुढचा जो गणेश आहे अर्थात द्वापार युगातील गणेश आहे तो चार हातांचा आहे आणि त्याचं जे वाहन आहे ते उंदीर आहे आणि त्याचं नाव जे आहे ते गजानन अशा प्रकारचं नाव आहे. आणि यानंतरचा शेवटचा युगातला अर्थात कलियुगातला जो गणेश आहे तो दोन हातांचा आहे. त्याचबरोबर हा शिलामय अशा स्वरूपाचा आहे. याचं वाहन मात्र काय आहे याचं वर्णन आपल्याला पाहायला मिळत नाही. याचा वर्ण धुरासारखा असल्यामुळं याला धूम्रकेतू असं सुद्धा या गणेशाला नाव आहे. तर अशा चार युगातले चार वेगवेगळ्या प्रकारचे गणेश आहेत. आता आपण जे सर्वजण ज्या गणेशाची आराधना करतो तो द्वापार युगातला चार हातांचा अशा प्रकारचा गणपती आहे. परंतु माऊलींनी मात्र ज्ञानेश्वरीमध्ये सहा हातांचा गणपती साकारलेला आहे. तर ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर बघा माऊलीच्या या ओवीचं आपण चिंतन करूया लगेचच. माऊली म्हणतात की हे शब्द ब्रह्म अशेष, हे शब्द ब्रह्म अशेष अशा प्रकारचं शब्द ब्रह्म म्हणजे संपूर्ण जे वेद आहे तेची मूर्ती सुवेश, ती गणेशाची अत्यंत अशा प्रकारची सुरेख अशा प्रकारची सजवलेली मूर्ती आहे. पुढे माऊली म्हणतात तेथ वर्णवपू निर्दोष मिरवत असे. या वेदातील जे काही अक्षर आहे ते वर्ण हेच ज्याचं वपू, वपू म्हणजेच शरीर आहे आणि ते कशा प्रकारचं आहे तर निर्दोष वर्णवपू. वेदातील अक्षरांना निर्दोष अशा प्रकारची संज्ञा माऊली देतात. तर निर्दोष अशा प्रकारचे वर्ण अर्थात अक्षर हे हेच जणू काही या गणेशाचे शरीर आहे आणि ते अत्यंत सुंदर अशा प्रकारे शोभत आहे. असं या ओवीचं सरळ सरळ चिंतन आहे. काही शब्दशः चिंतन आपण जाणून घेऊया. माऊलींनी या ठिकाणी ओवीमध्ये शब्दब्रह्म अशी संज्ञा वेदाला वापरलेली आहे. शब्दब्रह्म का तर वेद हे ब्रह्माचं प्रतिपादक आहे. ज्याप्रमाणे ब्रह्म हे अनंत अशा प्रकारचं आहे त्याच प्रकारे वेद सुद्धा अनंत अशा प्रकारचे आहे. म्हणून वेदाला ब्रह्माची उपाधी माऊलींनी या दिलेली आहे. त्याचबरोबर वेद म्हणजेच काय तर त्यातील जे शब्द आहेत अर्थात वेदरूपी जे वाङ्मय आहे हे शब्दरूपी जे काय वाङ्मय आहे ते वाङ्मयच जणू काही ब्रह्म आहे, ते ब्रह्मापेक्षा भिन्न नाही. अर्थात त्याला ब्रह्मत्व तरी का ह्याचं कारण असं आहे की ते ब्रह्मापासून उत्पन्न झालेले आहेत, म्हणजेच ब्रह्मच त्याचे खऱ्या अर्थाने रक्षण करते आहेत. म्हणून याला आपण खऱ्या अर्थाने शब्दब्रह्म अशी संज्ञा माऊलींनी या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर बघा माऊली म्हणतात तेची मूर्ती सुवेश. हे शब्दब्रह्म म्हणजेच गणेशाची सुंदर अशा प्रकारची मूर्ती आहे. पुढे माऊली म्हणतात की तेथ वर्णवपू निर्दोष मिरवत असे. वर्णवपू म्हणजेच अक्षररूपी शरीर हे गणपतीचं आहे आणि ते कशा प्रकारचं आहे तर निर्दोष अशा प्रकारचं आहे. आता याच्या ठिकाणी या ठिकाणी बघा गणेशाच्या शरीराला वेदातील अक्षरांची उपमा दिलेली आहे आणि ते वेदातील अक्षरे निर्दोष अशा प्रकारचे आहेत असं माऊली का म्हणतात तर त्याचं महत्वाचं कारण आपल्याला कळतं की वेद हे अपौरुषेय आहे. त्यानिमित्त एखादा कुणीही लेखक, एखादा कवी एखादा काव्य करतो तर त्याच्यामध्ये दोष असण्याची संभावना आहे, परंतु वेद हे अपौरुषेय असल्यामुळे त्यांच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा दोष वेदातील त्या अक्षरांमध्ये नाही. त्याचबरोबर वेद हे श्रुती परंपरेने जपलेले आहेत. आतापर्यंत ज्या प्रकारे वेदांचं असं नाही की ते लिहिण्यावर, तर वेदाचं कंठस्थीकरण ज्या वेळेला ब्रह्मरुंद करतात त्यावेळेला प्रत्येक शब्द, अक्षर, मात्रा या सर्वांचा विचार करून त्यांच्याकडे त्याद्वारे त्यांचं कंठस्थीकरण केलं जातं. त्यामुळे वेदामध्ये कुठल्याच प्रकारचे पाठभेद किंवा दोष आपल्याला पाहायला मिळत नाही. हे सर्व कारणं माऊलींना माहीत असावेत. त्यानिमित्ताने म्हणून माऊली म्हणतात की शब्दब्रह्म तेथ वर्ण वपू निर्दोष, वर्णरूपी अक्षर शरीर अक्षररूपी शरीर गणेशाचं हे निर्दोष अशा प्रकारचं आहे आणि ते अत्यंत सुंदर अशा प्रकारे शोभून दिसत आहे. अशा प्रकारे या ओवीचा सरळ सरळ अर्थ आहे. आता बघा, गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण या उपक्रमाला सुरुवात केली आहे, परंतु खऱ्या अर्थाने आज गणेशोत्सवाचे जवळजवळ निम्म्यापेक्षा अधिक दिवस संपत आलेले आहे. परंतु आपल्या या गणेशोत्सव ओव्यांचं चिंतन मात्र फारसं पुढे जात नाही. परंतु आपण गणेशोत्सवानंतर सुद्धा या ओव्यांचं चिंतन असंच सुरुवात ठेवणार आहोत. तर तुम्ही सर्वांनी याला प्रतिसाद द्यावा, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करत चला, लाईक करत चला. रामकृष्ण हरी. धन्यवाद.